नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत प्रेक्षकांनो गेल्या दोन महिन्यात मराठी वाहिन्यांवर काही नवीन मालिकांनी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे मित्रांनो गेल्या महिन्यात काही काही नवीन मालिका मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे तर अजूनही प्रतीक्षित आहे जी मराठी आणि स्टार प्रवाहने त्यांच्या नव्या मालिकांची घोषणा केली आहे त्यात स्टार प्रवाह वर लवकरच लपंडाव ही नवीन मालिका सुरू होत आहे या मालिकेत अभिनेत्री कृतिका देव मुख्य भूमिकेत दिसणार आहे तिच्या सोबत रुपाली भोसले आणि चेतन वडनेरे ही मुख्य भूमिका साकारणार आहेत यापूर्वी लपन वेळ आणि प्रसारण तारीख उघड करण्यात आली नव्हती मात्र आता स्टार प्रवाहने दुसरा प्रोमो जाहीर करून वेळ जाहीर केली आहे या मालिकेच्या आगमनामुळे स्टार प्रवाह वरील जुन्या मालिकेला निरोप घ्यावा लागणार असल्याची चर्चा आहे लपन डाव पंधरा सप्टेंबर पासून सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे त्यामुळे सध्या वेळेत प्रसारित होणारी शुभविवाह लवकरच संपणार अशी प्रेक्षकांमध्ये चर्चा रंगली आहे अंदाजे अडीच वर्षांच्या प्रवासानंतर शुभविवाह प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे तथापि याबाबत स्टार प्रवाहकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही तुम्ही शुभविवाह मालिकेला मिस कराल का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा